करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण पुढे जात असताना लोकांना अडकवून किंवा पायात पाय अडकवून पाडण्याचा प्रयत्न करू नका. कारण का, या दुनियेमध्ये, या जगामध्ये प्रत्यक्ष पाहायला गेलो, आता स्पर्धा चालू आहेत. कोणीही आपल्यापेक्षा पुढे जर जात असेल तर त्याला आपण मागे खेचतो. परंतु आपण जर बाजारात जेव्हा जातो तेव्हा कुठल्याही दुकानात ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला सुख विकत घेता येत नाही किंवा आनंद विकत घेता येत नाही. परंतु कोणतीही व्यक्ती जर पुढे जात असेल तर त्याला आपण मागे खेचल्याशिवाय राहत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, पुढे कोणीही जात असेल तर त्याला अडकवण्याचा प्रयत्न करू नका, त्यांच्याकडून शिका, परंतु प्रत्यक्षपणे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. कारण या दुनियेमध्ये अनेक प्रकारची लोकं आपल्याला पाहायला मिळतात. वेळ असला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसतानासुद्धा आपल्याला वेळ देतात तेच खरे लोकं आपले असतात. कारण या दुनियेमध्ये, या जगामध्ये आपण ज्यांच्याकडे टाईम आहे, वेळ आहे असतानासुद्धा वेळ आपल्याला देतात, परंतु ज्या लोकांकडे वेळ नाही आहे ते खरंच कुठल्या ना कुठल्या कामामध्ये बिझी आहेत, तरीसुद्धा ते आपल्याला वेळ काढून बघा आपल्याला प्रत्यक्षपणे मदत करतात, तीच खरी लोकं आपली असतात. कधीकधी माणसांची फक्त परिस्थिती बदलत असते आणि त्यांची वृत्ती कधीच बदलत नाही. आपण आपली बघा परिस्थिती चांगली असो, मध्यम स्वरूपाची असो, आर्थिक परिस्थिती कशी असो, तरीसुद्धा आपण आपल्या कर्मानुसार आपली परिस्थिती बदलत असते. जीवनामध्ये आपण ज्या प्रकारे बघा जेवढं मिळतंय त्यातच आनंद मानायला शिकलं पाहिजे.
आपण अशा प्रकारे जीवन जगत नाही. जे तुम्हाला मिळते ते अनेकांसाठी स्वप्नच आहेत. आपल्या ताटामध्ये जेवढं काही वाढून ठेवलं आहे ना, जेवढं आहे त्यामध्ये आपण समाधानी असलंच पाहिजे. परंतु आपण असा विचार न करता आपल्या ताटामध्ये जेवढं काही वाढलं असून त्या ताटापेक्षा आपल्या बाजूच्या असणाऱ्या लोकांकडे त्यांच्या ताटामध्ये काय वाढून ठेवलेलं आहे हे आपण पाहत असतो. बघा, एखाद्या लग्न समारंभ असेल किंवा एखादा कुठलाही कार्यक्रम असेल, जेव्हा जेवण असतं बघा, तेव्हा आपण बुफे लावलेला असतो. एकाच्या एक मागे आपण उभे असतो. समोरची व्यक्ती काय घेत आहे, समोरची व्यक्ती किती घेत आहे, कोणता पदार्थ जास्त घेत आहे, त्याच्या ताटामध्ये किती आहेत, माझ्या ताटामध्ये किती आहेत, हे आपण पाहत असतो. परंतु समाधानी नाही ना. त्याच्या ताटामध्ये 6 गुलाबजाम आहेत आणि आपल्या ताटामध्ये बघा, विचार करा, त्याने 6 का घेतलेले आहेत? त्यांच्या टेबलावरती असणाऱ्या 6 जणांना, म्हणजे प्रत्येकी एक एक जण. परंतु आपण एका वाटीमध्ये 3 गुलाबजाम घेऊन तरी सुखी नाही आहेत, कारण मला अजून खायचं आहे. मिळेल, नक्कीच मिळेल, परंतु पुढे जात असताना त्याला अडकवू नका, कारण आपण आनंद घ्यायला शिकलो पाहिजे. चांगलं दिसणं काही उपयोगाचं नसतं, मनातून चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण वरून शुभ्र कपडे परिधान करत असतो, पांढऱ्या रंगाची बुटं, पांढऱ्या रंगाची पॅन्ट, पांढऱ्या रंगाची बघा शर्ट परिधान करतो, हातामध्ये ब्रेसलेट, बोटांमध्ये अंगठ्या, गळ्यामध्ये चैनी, असा रुबाब, असा पोशाख प्रत्यक्षपणे आपला पाहायला मिळतो. परंतु समर्थ म्हणाले, चांगलं दिसणं काही उपयोगाचं नाही. चांगलं कर्म म्हणजे काय? जर आपल्यामध्ये चांगली कर्म नसतील, जेवढं परिधान केलेले आहे त्याला किंमत आहे का? समर्थ म्हणाले, वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. कारण मनातून चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. जरी आपला स्वभाव साधा भोळा जरी असला ना तरी चालेल, परंतु आपलं मनातून चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. चांगल्या दिसण्याला किंमत नाही. समर्थ म्हणाले, हा परमेश्वराचा एक अंश आहे, तो त्यांनी तयार केलेला आहे.
नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं. मनापासून जे सांभाळलं जातं ना ते खरं नातं. आपण फक्त नातं हे जगाला दाखवण्यासाठी बघा जुळवत असतो. अहो ते नातं आपण प्रत्यक्षपणे जपलं पाहिजे. हा माझा भाऊ आहे, ही माझी बहीण आहे, ही माझी आई आहे, हे माझे वडील आहेत, ही माझी पत्नी आहे, हे माझी मुलं आहेत. ज्याप्रमाणे नातं जपलं जातं त्याप्रमाणे नात्याला किंमत प्राप्त होत असते. घरामध्ये आपण भांडण करत असतो आणि बाहेर फक्त आपण दाखवत असतो हा माझा भाऊ आहे, ही माझी बहीण आहे, परंतु घरामध्ये आपण बघा प्रत्यक्षपणे घर डोक्यावर घेतो एवढी भांडण. बघा प्रत्यक्षपणे वाद का निर्माण होत असतात? पैशामुळे वाद आता पाहायला मिळतात. जमिनीचा हिस्सा आपल्याला मिळाला नाही म्हणून भावाभावांमध्ये वाद, बहीण भावामध्ये वाद, बहिणी बहिणीमध्ये वाद, असं का होत आहे? समर्थ म्हणाले नाते जपले पाहिजे, मनापासून नाते जपायला पाहिजे. कारण जवळीक दाखवणारा हा जवळचा असतो असं नाही. तोंडावर गोड बोलतात हो, पण आतून काटे काढणारे असतात. आपल्याला वाटत पण नाही, अरे ही व्यक्ती अशी का निघाली. आपण नंतर विचार करत बसतो, जर या व्यक्तीपासून अगोदर सावध राहिलो असतो तर असा प्रसंग आपल्याला पाहायला मिळाला नसता. म्हणून जो हृदयापासून जवळचा असतो तो आपला असतो. म्हणून पुढे जाणारी व्यक्ती ही ओळखायची की जिच्यापासून आपल्याला शिकायला मिळेल, जिच्यामुळे आपल्याला बघा प्रत्यक्षपणे अनुभवायला मिळेल. परंतु आपण दुसऱ्यांना अडकवण्याचा प्रयत्न करू नका, कारण आयुष्य सर्वच जण जगत असतात. परंतु ज्याला आईबापांच्या कष्टांची जाणीव असते ना, तो कधीच वाईट वळणावर जात नाही. आपण वाईट वळणावर केव्हा जातो? आपल्याला आईवडिलांचे संस्कार नसतील, आईवडिलांची शिकवण नसेल, तेव्हाच आपण वाईट वळणावर जाऊ. परंतु ज्या ज्या मुलांना, ज्या ज्या मुलींना आईवडिलांची शिकवण, आईवडिलांचे संस्कार आणि प्रत्यक्षपणे परमेश्वराचं मार्गदर्शन असेल तर तो मुलगा किंवा ती मुलगी प्रत्यक्षपणे वाईट विषयात, वाईट वळणावर जाणारच नाही. हा निश्चय असला पाहिजे.
कारण ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना कधीही विसरू नका हो. ज्यांनी तुमच्यावर खरं प्रेम केलं आहे त्यांना कधी दुखवू नका आणि ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आहे ना त्यांचा कधी विश्वासघात करू नका. अहो, ज्यांनी तुम्हाला खरी मदत केली त्यांना का विसरायचं? अहो, प्रत्यक्षपणे आपण बुडालेलो, इतकी परिस्थितीमुळे संपूर्णपणे हतबल झालेलो, त्यांनी आपल्याला वाचवलं. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे प्रत्यक्षात ज्यांनी तुमच्यावर खरं प्रेम केलेलं आहे त्यांचं मन कधी दुखवायचं नाही. त्यांना काय हवं आहे काय नको आहे हे आपण जाणलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवलाय ना त्यांचा कधी विश्वासघात होता कामा नये. आपण का म्हणून विश्वासघात करायचा? अहो, प्रत्यक्षपणे दुसऱ्यांवर विश्वास न ठेवता त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि ज्या व्यक्तीने आपल्यावर विश्वास ठेवलाय आणि त्या व्यक्तीचाच आपण विश्वासघात केला, त्यांचं मन दुखावलं, तर आपण आयुष्यात काय जिंकलं? काहीच नाही. भाग समर्थांनी कसा दिलेला आहे? ज्यांनी मदत केली आहे त्यांना सुद्धा मदत करणं गरजेचं आहे. त्यांना कधी विसरायचं नाही आहे. त्यांना कधी गरज पडली तर आपण सुद्धा धावून गेलो पाहिजे. ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे त्यांचा कधी विश्वासघात न करता आपण सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. जीवनात अशा लोकांना जवळ करा जे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्यासोबत मजबूतपणे उभे राहतील. आपण अशी माणसं उभी करतो जे आपल्यासारखी डळमळीत असतात. मग डळमळीत असणारी जी आपली माणसं आहेत मग त्यांच्यामुळे बघा प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो तर आपलासुद्धा आत्मविश्वास डळमळीत होईल, बरोबर की नाही? म्हणून जीवनात कमजोर न म्हणता प्रत्यक्षपणे आत्मविश्वास मजबूत राखणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःच्या पायांचा वापर आयुष्यात पुढे जाण्यासाठी करा, दुसऱ्यांना अडकवून जाण्यासाठी नाही हो. आपल्याला दिलेत ना दोन पाय, उत्तम प्रकारे सामर्थ्य प्राप्त करून देणार आहेत. कारण समोरच्याची बोलण्याची पद्धत बदलली की समजायचं आपली गरज संपलेली आहे.
बरोबर की नाही? लगेच समजतं की सर्वात मोठं वास्तव म्हणजे लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास. लोक फक्त एवढंच पाहत असतात की आपलं कधी वाईट होतंय आणि लोक आपल्यावर बोटं दाखवायला मात्र कमी पडत नाही. परंतु जेव्हा आपल्या हातून चांगलं घडतं ना, तेव्हा समजतं, तेव्हा लोक आपल्यापासून दूरसुद्धा निघून जातात. कारण का, आपल्याला प्रत्यक्षपणे आपल्या हातून चांगली कर्म, चांगली सत्कर्म घडलेली आहे. परंतु ज्यावेळी वाईट घडेल ना, तेव्हा लोक लांब असलेली सुद्धा जवळ भेटायला येतील आणि प्रत्यक्ष त्यांच्या चेहऱ्यावर हसणं असेल, दुःख नसेल, ते आतून खुश असतील, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आपण सावध असणं खूप गरजेचं आहे. म्हणून ज्याप्रमाणे बघा, स्वप्न ही फुकटच पाहायला मिळतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. आपण झोपेमध्ये सुद्धा स्वप्न पाहतो आणि जागेपणी पण स्वप्न पाहतो, परंतु जी स्वप्न आपल्याला सत्यात उतरवायची आहेत ना, त्यासाठी आपण बघा प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतो, झोपेमध्ये सुद्धा पाहतो, परंतु त्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते, त्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. सहजासहजी ती स्वप्नांसाठी बघा, सहजासहजी ती स्वप्न पूर्ण होत नाही. त्या स्वप्नांसाठी आपल्याला प्रयत्न आणि मेहनत करावी लागते. स्वप्न फुकटची पाहायला मिळतात, परंतु स्वप्नांसाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात. संकटाच्या वेळी विचार कमी करा, जे होईल ते चांगलंच होईल, एवढं मात्र निश्चित आहे. कारण समोरची व्यक्ती कोण आहे, कशी आहे, परंतु त्या व्यक्तीने आपल्याला मदत केलेली आहे. ज्या व्यक्तीने आपल्याला खरी मदत केलेली आहे त्यांनासुद्धा मदत करणं गरजेचं आहे. म्हणून जी व्यक्ती पुढे जात आहे त्यांच्या मागे किंवा त्यांच्या आड आपण कधीही यायचं नाही, ही आपल्याला शिकवण आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ही शिकवण ही धरिता चित्ती. जय जय रघुवीर समर्थ.